नमस्कार, आज आपण आमच्या बागेत आलेलो आहोत. इथे केळीच्या झाडावर एक घड आहे केळीचा, तो आता आपण काढणार आहोत. तर आंब्या झाडाच्या मध्ये ही केळीची झाडं आहेत, त्यामुळे तो केळीचा घड दिसत नाहीये, लपून बसलेला आहे आतमध्ये. तर आपण पाहूया, त्याला शोधूया. अरे वा, दिसला आपल्याला. केवळ भला भक्कम असा हा केळीचा घड आलेला आहे आणि आंब्याच्या फांदीमुळे त्याला बॅलन्स मिळाला म्हणून तो टिकून राहिला, नाहीतर खाली पडला असता. हा पहा, काय सुंदर केळीचा घड आहे, भला भक्कम असा मोठा. तर पिवळी धम्मक अशी केळी झाडावरच पिकलेली आहेत. झाडावर फळ पिकलं की त्याची चव दुपटीने वाढते, त्याप्रमाणे ही केळी 5 ते 6 झाडावरच पिकलेली आहेत. आणि एखादं दुसरं केळं जर झाडावर पिकलं की नंतर तो केळीचा घड जून झाला असं समजतात आमच्याकडे आणि ते केळीचा घड तो नंतर काढतात. तर आमच्याकडे कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरीही असं गावठी केळीचं हे झाड असतं, याला गावठी केळंसुद्धा म्हणतात. अरे बापरे, केळीचा घड मी आता काढलेला आहे आणि अतिशय तो जड आहे, मला तो जमत नाही आहे. तर आमच्याकडे याला सोनकेळी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात?